काळातच आहे. इद्रुबोधे पुमर्थत्वं मतमद्वैतवादिनां मृदस्यापि अपरित्यागात विवर्तत्वं घटे सिद्धम. इद्रुबोधे पुमर्थत्वम अद्वैतम वाद. बरं का? इद्रुबोधे म्हणजे विश्वाचा पूर्णपणे आणखी विचार झाल्यानंतर विश्व हे विवर्त आहे. काय विवर्त म्हणजे नसून परिस्थितीला येणे, त्याला काय म्हणायचं? विवर्त. आणि सत्य मानणारे बरं का द्वैतवादी आहे. कोणते वादी? विवर्त आणि अद्वैताची काय होते? सिद्धी होते. इद्रुबोधे पुमर्थत्व अद्वैत मतवादी. अद्वैताची सिद्धी होणं बरं का, हाच काय खरा पुरुषार्थ बोध आहे. तुम्हाला वरचा दृष्टांत दिला आहे नाही का? दिसत जरी असला तरीसुद्धा तो म्हणतो मी जसाच्या नदीच्या काठाला असलेला मनुष्य किंवा सरोवर म्हणा, विहीर म्हणा, असा उभा आहे, त्याचं प्रतिबिंब कुठं पडतंय? उलटं पडतं. काय पडतं? खाली डोकांवर. आणि तो पाहतो पुन्हा काय करतो? पाहतो. पण आपल्याला काय समजतो? मी जसाच्या माझ्यामध्ये कोणत्याही प्रकारे काय काय का पडलेलं प्रतिबिंब कसं आहे? मिथ्या आहे. आणि मी मात्र काय सत्य. त्याप्रमाणे जगत काय आहे? अद्वैत किम स्वरूप आहे. एकदा विवर्तत्व करणं हाच पुरुषार्थ आहे. काय कळणे? ईदृग्बोधे हा बोध प्राप्त होणं. ज्याला आता द्वैतवादिनामध्ये नाही का मतम अद्वैतवादना पुरुषार्थ आहे. ईदृग्बोधे पुमर्थत्व, पुमर्थत्व म्हणजे पुरुषार्थ आहे असं कोणाच्या मतामध्ये? मद्वैतवाद. अद्वैत एक अद्वैत एक वेदांत खेरीज करून सर्व दर्शनकार द्वैती आहे. ते जगत सत्य मानून बसलेले आहे. आणि वेदांतामध्ये जगत सत्य नसून काय संगती वगैरे सगळी लावली जातात. अद्वैतवादीना म्हणला एक अद्वैताचा दृष्टांत त्यांना सांगतात. मुद्रूपस्य परित्यागात विवर्तत्वे घटम सिद्धम. मद्रूपस्य परित्यागात तेव्हा याच्यावर परिणाम वेगळा, आरंभ वेगळा आणि विवर्त वेगळा. परिणामामध्ये काय असते? पहिलं रूप जाते, दुसरं रूप येत आहे. दूध आहे, दुधाचा परिणाम काय होतो? नाही. दधी बाबाला प्राप्त झाल्यानंतर त्याला तुम्ही दूध देणार का? दूध दिसते का तुम्हाला त्याच्यामध्ये? त्याला काय म्हणायचं? परिणाम. पुढे विवर्त सांगायचा असला, विवर्तामध्ये काय असते? मातीचा घडा आहे. कशाचा घडा आहे? माती प्रत्यक्ष दिसते का तुम्हाला? मातीमध्ये काही बदल झालेला आहे का? माती जशीच आहे, त्याला कोणता म्हणायचा विवर्त? आपल्या मूळ याचा त्याग करीत नाही त्याला विवर्त म्हणायचं. मुळ्याचा त्याग करीत असेल तर परिणाम वाद. दुधाचा काय झालं? आता दूध दूध भावात राहिलं का? काय झालं त्याचं? पूर्वरूपाचा काय झाला परिणाम, परिणामवाद. सुवर्ण अलंकार आहे, घट आहे. घटाच्या पूर्वी काय होती? घटकाला ते कोण आहे? माती जशीच आहे. म्हणून घट काय होतं? परिणामामध्ये बसतो, विवर्तातही बसतो. नामरूपाला येतो म्हणून परिणामवाद. मातीचा त्याग करीत नाही म्हणून विवर्त. विवर्तामध्ये उपादान कारण जसं जे आहे, सुवर्णालंकारामध्ये सोनं बदलते का? मन भासणारे अलंकार हे किमस्वरूप आहे, विवर्त आहे. आणि आहे त्या रूपात न दिसताना अन्य रूपात दिसते म्हणून त्याला परिणाम आहे. दोन्ही आहे, परिणाम आहे आणखी काय, दोन्ही आहे. माती जशीच आहे तशीच आहे बरं का. पण मातीला घट म्हणता तुम्ही का घटाला माती म्हणता? परिणाम आहे. मातीचा परिणाम काय आहे? घट आहे. आणि विवर्त काय म्हणून माती जशीच आहे, मग कोणता वाद? दोन्ही याच्यामध्ये भासणार. तो दृष्टांत इथे दिलेला आहे बघा. परिणामे पूर्वरूपम त्यजेत क्षीररूपवत सुवर्णे निवर्तते घटकुंडलयोर्ने. परिणामे पूर्वरूपम त्यजेत, दुधाचं पूर्वरूप सत्व आणि दुसरं रूप काय होतं? म्हणून दूध हा दह्याचं, दही हा दुधाचा काय ते आसाराम बाबा म्हणायचं, म्हटलं दुधाचं दही झालं. दुधाला सांगितलं, म्हटलं ते काय होतं ते रात्री झोपलं दूध, सकाळच्या पुढे उठलं तर हा परिणामवादाचा दृष्टांत आहे. आणि मृत्यूवर नाही निवर्तते घटकुंडल. विवर्तामध्ये पूर्वरूपाचा त्याग नसतो. परिणामामध्ये पूर्वरूपाचा काय असतो आणि विवर्तामध्ये काय नाही. हे सोन्याचे अलंकार झाले, सोन्याचा त्याग आहे का त्याच्यात? सोनं जसं जे आहे, भासणारं कसं आहे, अलंकार मिथ्या आहे. नाम आणि रूप काय आहे? जर ते अलंकार आठवले तर सोनंच आहे की पुन्हा सोनं जसंच आहे. घट जरी फुटलं तरी माती जशीच आहे. याला कोणते उदाहरण मिळाले? विवर्तवाद आहे. मृत्सुवर्ण निवर्तत आहे, घटकुंडल हरिवर नाही. घट म्हणा कुंडल म्हणा सोन्याचे, तर नामरूप वेगळं येतं, पण उपादान कारण काय जसंच आहे, म्हणून त्याला विवर्त. तोच दृष्टांत. विवर्तातही बसतो आणि कशात बसतो नाही काय? मातीला घट म्हणत नाही, घटाला काय म्हणत नाही. मग मातीचा घट काय एक परिणाम आहे आणि त्याच्यातली माती जशीच आहे, म्हणून कोणता आहे? विवर्त. परिणाम म्हटलं तर पूर्वरूपामध्ये विकृती व्हावी लागते. तसं सोनं जसंच आहे. आणखी पुन्हा क्रमाक्रमाने याचा काय केलेला आहे, विचार केलेला आहे. अधिक विचार कधी करू नाही, एकच प्रकरण आहे याच्यामध्ये चालतं की काय. आणि पुढे मग 14 आणि 15 ते म्हणजे याच्या परीक्षा होते बरं का आपल्या 11, 12 आणि मग सुट्टी तुम्हाला काय काढाय.